आम्ही लाडकी बहीण, धाकटा भाऊ यापेक्षा लोकांना काय पाहिजे, लोकांच्या मनात काय आहे, लोकांसाठी काय करायला पाहिजे. ही लाडकी बहीण पैसे मिळतील का आपल्याला? अद्याप फॉर्म भरलेले नाही. शासन सांगतो अधिकारी त्यात पैसे नाही, त्यांना पैसे कुठून देणार? अशा पद्धतीने निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण हा ढोंग उभा त्यांनी केलेला आहे, सोंग उभा केलेला आहे. कारण हे फॉर्म भरता भरता पैसे तर नाहीत, पण आचारसंहिता लागणार आहे. आणि हे सगळं आपल्या डोक्यावर मारण्यासाठी, हे ते लोकांना दाखवण्यासाठी सगळं करतात. काय मग एवढ्या दिवशी तुम्ही सरकारमध्ये होते, का काम केलं नाही? का हे लोकांना द्याय दिलं नाही? लोकांना जी गरज आहे ती द्या ना. आता महिलांना तुम्ही बहिणीला पंधराशे रुपये देणार, त्यांचा सिलेंडरचा भाव कमी करा, डिझेलचा भाव कमी करा, म्हणजे त्यांना ज्या आवश्यक गोष्टी आहे, शाळेंची फी माफ करा, हे लोकांना पाहिजे. नाही तर निवडणुकीच्या तोंडावर कुठला तरी हे सोंग आणतात. पण महाराष्ट्राची जनता एवढी सुज्ञान आहे, महाराष्ट्राच्या जनतेला समजून चुकलंय का हे ढोंगपणा चाललेला आहे. त्यामुळे महाराष्ट्राची जनता अशा आमच्या नेत्याला मुख्यमंत्री करण्याची वाट बघत आहे. दोन महिन्यात उद्धवजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील हे फलक लावून आम्ही सांगत नाही, तर जनतेच्या लोकांच्या मनातला मुख्यमंत्री उद्धव साहेब आहे आणि ते होणार, कारण त्यांचं काम अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चालू आहे.